Even if you lose, you are the winner because you have learned a lot many things out.
हं. हं.
माझ्याकडे 12-13 वाद्य आहेत आणि सगळे सुरात आहेत आणि सगळे सुरात वाजवता येतात.
वाह! हं.
ते सगळे माझ्या आजोबांची कृपा. चित्र विचित्र गोष्टी करायलाच थोडं कष्ट लागतात आणि ते कष्ट असेल की अजून मजा येते. त्यांना वाटतं शूटिंग म्हणजे गंमत करतो तो, काय गेला मस्त, अरे बाबा चाय पिला यार, तो चहा घेऊन येतोय, पाणी पिला यार.
<chuckles> ओके, खरं आहे. <chuckles>
प्रत्येक गोष्ट तुमच्या कशा काय खिशात येणार मग 200 दिवसामध्ये तुम्हाला 2 चित्रपट 3 चित्रपट करता येतील, मग बाकीचं जाणारच आहेत ना कुठे ना कुठे.
बरोबर. हं. खरं आहे. हं.
हे गब्बर, हे हात म्हणजे ते रे गब्बर.
<chuckles>
माझ्या आयुष्यात शेवटचे डोळे मिटतील आणि कधी उघडणार नाहीत तोपर्यंत ती भूक तशीच राहील.
हं. महाराष्ट्र टाइम्स आयोजित श्रावण क्वीन या स्पर्धेसाठी खास उपस्थिती कोणाची लाभलेली आहे तर Sameer Dharmadhikari सरांची. कसे आहात?
उत्तम उत्तम.
सर, या स्पर्धेविषयी काय सांगाल बरं, काय विशेष वाटतं?
मी तो नशिबान परीक्षक आहे ज्यांनी या श्रावण क्वीनची सुरुवात आम्ही केली होती आणि आता 17 वर्ष होतील, 17-18 वर्ष होतील.
हं, हं. हं, हं.
त्या सातत्याने आणि प्रत्येक वर्षी त्याचा दर्जा खरंच खूप वरच्या स्तरावर चालला आहे आणि हे बघून खूप छान वाटतं की नॅशनल लेवलची एक स्पर्धा आहे असं वाटतं, कारण आणि खूप सुंदर सगळ्या दिसत होत्या.
हं. हं, हं.
त्यामुळे ह्या 12च्या 12 ज्या आहेत त्या खऱ्या राण्या आहेत असं म्हणून, श्रावणातल्या राण्या आहेत आपल्या.
हं, हं.
आणि पुढे जाऊन ऑफकोर्स स्पर्धा असल्यामुळे सॅग्रिगेशन होतं, त्यातल्या तिघींनाच मिळतं.
हं, हं.
बाकी 9 ज्या आहेत तर ह्या सगळ्या ज्या 12 जणी आहेत तर मला पूर्ण खात्री आहे की तुम्हाला कुठं ना कुठं लवकरच मीडिया किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मॉडेलिंगमध्ये दिसतील तुम्हाला, ॲक्टिंगमध्ये दिसतील किंवा वेगवेगळ्या शोजमध्ये वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवर दिसतील अशी मला गॅरंटी आहे.
हं, हं. हं, हं. हं.
तर मटाचे खूप खूप आभार की त्यांनी हा एक खूप मोठा प्लॅटफॉर्म निर्माण केलेला आहे आणि खूप मोठं टायटल आहे, खूप मोठं टायटल.
येस. सर, या स्पर्धेत तुमची मुलगी देखील होती. <chuckles> सो तिच्याबद्दल काय सांगाल? म्हणजे तुम्ही तिला सजेस्ट केलं का तिचंच फार होतं की येस मला जायचं बरं का? तर
<laughs> मी ॲक्च्युली जज होतो या स्पर्धेचा एका पॉइंटला आणि मला मटामधनंच फोन आला की अरे बहुतेक तुझ्या कन्येचं <laughs> ॲप्लिकेशन आलंय.
हं, हं. <chuckles>
म्हटलं कन्येचं आलं तर माझं ॲप्लिकेशन रिजेक्ट करा.
<laughs> ओके.
<laughs> न सांगता, हे बघा प्रत्येक गोष्ट ही सांगायलाच हवी असं नाही.
म्हणजे तुम्हाला न सांगताच दिलं होतं?
आईला सांगितलं हे फार महत्त्वाचं असतं.
हं, हं.
तर आईने मला सांगितलं की अरे असं असं आहे. म्हटलं अरे वा, व्हेरी गुड.
हं, हं.
म्हटलं आत्ताच माझं बोलणं झालं होतं की जज म्हणून येणार का, आणि मी म्हटलं नाही, आता मी बॅकआउट झालो, आता मी नाही <laughs> जज म्हणून येणार आहे.
हं, हं. <laughs> कमाल आहे, खरं आहे. प्रत्येकाला असं वाटेल की नाही पार्सलिटी झाली, असं काही होऊ शकतं. हं.
होय, असं कधीच समोर म्हणतात ना की डॉक्टर आपल्या नातेवाईकांचं पण ऑपरेशन करत नाहीत.
खरं आहे. हं.
तर इथे फार मोठी जबाबदारी असते, कारण की सुरुवातीला म्हणजे मला आत्तापर्यंत जज म्हणून गेल्यानंतर सुरुवातीला इतके खूप प्रेमाने बोलतात माझ्याशी, जाताना फक्त तिघी जणच गोड बोलतात, बाकी सगळे नाकं मोडून निघून जातात.
हं. हां. <laughs> कमाल आहे.
<laughs>
सो मुलीला काही सजेशन दिलं होतं का बरं, बाबा बाळा तू असं कर, तसं कर, हे करू नको, ते करू नको?
नाही. ती मच्युअर्ड आहे, ती मोठी झाली आहे.
हं. हं.
आणि मला तर सगळ्या प्रेक्षकांना एक सांगावंसं वाटतं की विचारल्याशिवाय उत्तरं देऊ नयेत किंवा विचारल्याशिवाय सांगू नये मुलांना, कारण मुलं आता खरंच मोठी झाली आहेत आणि ते जेव्हा अडकतात की अडतात तेव्हा ते प्रश्न विचारतात, तेव्हा त्या उत्तरांची त्यांना गरज असते.
हं. हं. हं.
ते पेचात असतात तेव्हा ते विचारतात की काय करू बाबा, किंवा 90% प्रश्न आईकडे जातात, काय करू आई, आईकडनं उत्तर नाही मिळालं तर मग शेवटचे 10% बाबांकडे येतात.
हं. हं. <chuckles> बाबाकडे.
<laughs>
कमाल आहे. श्रावण क्वीन ही स्पर्धा आहे. सो स्पर्धेविषयी म्हणजे श्रावण क्वीनच नाही म्हणते, कोणतीही स्पर्धा याविषयी तुमचं काय मत आहे आणि काय बदलायला हवं असं तुम्हाला वाटतं का? आता तुम्ही फार वेगवेगळे आतापर्यंत आयुष्यात बरेच स्पर्धा पाहिलेत, फार छान छान कामंसुद्धा केलेली आहेत. सो त्यामुळे काय बदल हवा असं वाटतं आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यातली कोणती अशी स्पर्धा आठवते किंवा पहिली स्पर्धा कोणती होती बरं?
बदल असा नाही, हा फॉर्मॅट आहे, हा फॉर्मॅट तसाच राहणार आणि तसा राहावा, कारण तो फॉर्मॅट आहे.
हं, हं. हं. हं, हं.
म्हणजे एक ब्युटी पेजंटचा एक फॉर्मॅट आहे, तो अजून बदलून त्याला एंटरटेनिंग करण्यात काही अर्थ नाही आहे, कारण आपण टॅलेंट बघतो.
हं. हं, हं.
माझ्याविषयी म्हटलं तर हां, मी सुद्धा सुरुवातीला रॅम्प शो केला, नाटकातनं कामं केली, ramp show.
हं, हं.
I was lucky की सुरुवातीलाच एका साईडला पिक्चर करत होतो, एका साईडला रॅम्प शो करत होतो, एका साईडला नाटक करत होतो.
हं, हं. हं.
तर ह्या तिन्ही गोष्टी करताना म्हणजे ती सुरुवात होती खूप माझी.
हं, हं.
तर मी पहिलं जो रॅम्प शो केला होता तेव्हा असं खूप मिथ, कारण मी जेव्हा आलो इंडस्ट्रीमध्ये तेव्हा भयंकर इनसिक्युअर्ड अशी इंडस्ट्री होती, इनसिक्युअर्ड मॉनिटरी वाईज किंवा खूप तेव्हा आता क्वांटिटी वाढल्यामुळे ते फार लवकर कमी कळतं.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि तेव्हा असं होतं की अरे पैसे मागून तुम्हाला कामं देतात वगैरे.
हं, हं.
माझ्या बहिणीची मैत्रीण म्हणे, दादा, तेव्हा मी नोकरी करत होतो, थोडे पैसे कमवत होतो, तर दादा आमचा फॅशन शो आहे, ये.
हं, हं. हं.
म्हटलं येतो.
हं.
मला वाटलं काय पैसे वैसे द्यायचे नाही. मग ते म्हणाले 100 रुपये. म्हटलं 100 रुपये कसले बाबा? नाही तिकीट आहेत. म्हटलं अरे बापरे, बरं म्हटलं.
हं, हं.
मग गेलो, म्हटलं मलाही असं चालायचं आहे.
हं.
ती she was a very young, ती इन्चार्ज होती तिकडची. ती म्हणाली can you walk?
हं, हं.
म्हटलं I came in walk, चालत आलो होतो, अजून काय चालायचं त्यामध्ये?
हं.
म्हटलं नाही रॅम्पवर. म्हटलं नाही. आणि लकीली स्पोर्ट्समध्ये असल्यामुळे तो एक वॉक होता.
हं, हं.
आईवडिलांची कृपा, एक कसं एक वेगळं शरीर मिळवतं, ज्यामुळे नंतर मला कळालं की त्यातनं व्यवसाय सुरू होऊ शकतो आणि ते देखणं व्यक्तिमत्व आपल्याला आईवडिलांच्या कृपेने मिळालेलं आहे.
हं.
तर त्याचा मी वापर करून मी ते पहिली कॉम्पिटिशन केली होती जिथे मला प्राईज नव्हतं मिळालं, पण कॉन्फिडन्स मिळाला आणि त्यानंतर मी सगळ्यात मोठा प्रोफेशनल रॅम्प वॉकर होतो पुण्यामधनं आणि I used to get paid well.
हं. पण कॉन्फिडन्स मिळाला. हं. हं, हं.
So I think so winning a pageant is not winning the whole, म्हणतात ना की प्रोफेशन.
हं. हं, हं.
तर प्रोफेशन हा वेगळ्या ठिकाणी आहे आणि कॉम्पिटिशन हे असायला हवी, कारण आपल्याला आपल्या बरोबरची जी मंडळी आहेत ती आपल्याला कळतात, त्यांच्यातले जे चांगले गुण आहे आपण कसे काय आत्मसात करू शकतो, यालाच खरं कॉम्पिटिशन म्हणतात, याला स्पोर्ट्समॅनशिप म्हणतात असं मला वाटतं.
हं. हं. हं.
त्यामुळे even if you lose, you are the winner because you have learned a lot many things out of it.
हं. कमाल आहे. सर, आयुष्यात तुम्ही अनेक सक्सेस पाहिलेले आहेत, खूप अचिव्हमेंट मिळालेल्या आहेत.
बरोबर.
पण तरी मागे पाहता तुम्हाला असं वाटतं का कोणती खंत आहे का?
नाही, खंत अशी नाही.
नाही.
ऑफकोर्स खंत खूप आहेत की अरे चाला, पण त्याला सर्कमस्टान्सेस असे होते की 365 दिवस, त्यातले तुम्ही 200 दिवस मॅक्सिमम व्यवस्थित काम करू शकता.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
तर ते 200 जे दिवस आहेत त्याच्यामध्ये तुमच्या वाट्याला किती गोष्टी आहेत ह्या तुम्ही चूज करता, तुम्ही निवडता त्या, तुम्हालाही निवडलं जातं कधी कधी, वायसा वर्सा आहे ते.
हं, हं. हं. हं, हं. हं.
आणि प्रत्येक गोष्ट तुमच्या कशा काय खिशात येणार मग 200 दिवसामध्ये तुम्हाला 2 चित्रपट 3 चित्रपट करता येतील, मग बाकीचं जाणारच आहेत ना कुठे ना कुठे, मग सगळंच आपल्याला पाहिजे असं कसं होईल?
बरोबर. हं. खरं आहे. हं, हं.
त्यामुळे आपल्या वाट्याला मिळेल त्यामध्ये आनंदी राहावं असं मला वाटतं.
बरोबर, बरोबर.
कारण तुम्हाला चूज करताना तुम्हाला विचारलं जातं तुम्हाला करा इच्छा आहे का नाही करण्याची, तुम्ही हो म्हणालात तर कमिटेडली तुम्हाला करायला हवं.
हं. येस. कमाल आहे. आता आपला स्पर्धेविषयीच विषय चालू आहे, तर स्पर्धा म्हणजे अशी आयुष्यातली अशी कोणती स्पर्धा की ज्यावेळेस काहीतरी धडपडलोय, काहीतरी गोंधळलोय किंवा असा क्षण असतो प्रत्येकाच्या आयुष्यात कोणता ना कोणता. स्टेजवर काही असं झालंय, कोणता असा किस्सा होता का बरं?
प्रत्येक वेळेस म्हणजे अजूनही सिनेमा करताना क्लॅप समोर आली की त्याच्या एवढं प्रेशर नसतं, टेन्शन नसतं, किंवा विंगेत उभे असताना तुमची एंट्री आहे त्याच्या एवढं प्रेशर नसतं.
हं. हं, हं. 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 ओके.
तुम्ही ब्लँक असता की मला काय करायचं आहे, तुम्हाला एक शब्दही आठवत नाही की माझा क्यू काय कित्येक वेळा.
हं.
पण तुम्ही विंगेतनं एक स्टेप टाकली की कुठून तरी नटराजाची, महादेवांची कृपा तुमच्यावर निर्माण येते आणि तुम्ही सुरू होता.
हं. कमाल. एक वेगळा प्रश्न आहे. कधी असं झालंय का की चाहत्यांनी काहीतरी वेगळा प्रश्न विचारला आणि तुम्हाला काय उत्तर द्यावं हे कळलंच नाही किंवा गडबडलात किंवा काहीच म्हणजे काय नेमकं काय होतं? <laughs>
असे खूप प्रसंग असतात, खूप प्रसंग असतात की
हां, तरी शेवटचं.
मला अविनाश धर्माधिकारी म्हणतात अचानक.
<chuckles>
अरे अविनाश धर्माधिकारी म्हटलं, अरे ते IAS officer आहे, फार मोठी व्यक्तिमत्व आहे ते.
<chuckles> येस.
कारण याचा मागचं कारण की एका सिरियलमध्ये खूप वर्षांपूर्वी एक स्वामिनी नावाची होती, त्यामध्ये माझं नाव अविनाश होतं, अविनाश देशपांडे होतं.
हं. हं, हं. हं, हं.
तर लोकांनी देशपांडे काढलं, तिकडे धर्माधिकारी टाकलं आणि अविनाश धर्माधिकारी असं नवीन बारसाही माझं केलेलं आहे.
कमाल आहे. <laughs> ओके.
<laughs>
श्रावण क्वीन हे नाव आहे. श्रावण महिना तर संपेलच, पण तरी तुम्ही असं उपवास वगैरे करता का?
बरोबर.
किंवा श्रावण महिना तुमच्यासाठी किती खास होता बरं?
खरं सांगायचं श्रावणामध्ये एक तर सात्विक जेवण खाणं होतं, कारण घरी काहीच असं घडत नाही.
हं, हं.
त्यामुळे मला आयुष्यभर मला मी म्हणत, मी कोणाला तरी म्हटलं होतं की अरे जेवणाचं काय तुझ्या समजा असं काय झालं, म्हटलं मला आयुष्यभर वरण भात, साजूक तूप, मीठ, लिंबू आणि बटाट्याची भाजी नसली तरी चालेल, लोणचं, याच्यावर मी आयुष्य काढू शकतो.
हं. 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 कमाल आहे. सर, प्रत्येक व्यक्तीचा कोण ना कोण आदर्श असतोच, कायमचा आदर्श असतो. पण एखादा प्रोजेक्ट आला किंवा एखादं पुस्तक वाचलं तर काही वेळेस आदर्श बदलत जातात किंवा ॲड ऑन होतात. तर आता सध्या कोण आहे?
खूप आहेत सध्या.
हं, हं.
मला खरं सांगायचं तर कलाकारांमध्ये जो आदर्श माझ्या समोर पहिल्यापासून आहे ते म्हणजे संजीव कुमार आहेत, हरिभाई.
हं. हं, हं.
तर आजही ते तेवढेच स्ट्रॉंग आहेत माझ्यासाठी, कारण त्यांचं काम बघून नक्की कुठे थांबायचं शब्दांवाईज, पॉजेस आपण म्हणतो, आणि ते पॉज कसे पुढे घेऊन जायचं हे नंतर आता आता कळायला लागले की ते पॉजेस म्हणतात त्याला की असं.
हं, हं. <chuckles> हं, हं. येस.
पण लहानपणापासून मला हरिभाईंविषयी एक वेगळं कुतूहल, कौतुक आहेच.
हं, हं.
बच्चन साहेब काय, he is always there, म्हणजे त्यांची एनर्जी बघून.
हं, हं.
गोविंद भयंकर आवडतो मला, एनर्जेटिक.
येस. हं, हं.
आणि सगळ्यात सुंदरी माझ्यासाठी म्हणजे एकच मधुबाला.
कमाल आहे. आता हा जुना विषय निघतोच आहे म्हणून मला प्रश्न लगेच सुचलाय की जुने मराठी चित्रपट किंवा बॉलिवूड चित्रपट म्हणा, की त्यामध्ये अशी कोणती कोणाची भूमिका तुम्हाला आता करायला आवडली असती बरं?
मला देवसाहेबांची प्रत्येक भूमिका करायला आवडेल.
ओके. पण नेमकं काय? कोणत्या चित्रपटात?
हम दोनो,
हं, हं.
त्यामधला जो डबल रोल आहे वेगळाच होता तो, तो अप्रतिम आहे, तो करायला नक्कीच आवडेल.
हं, हं. येस.
शोले मला करायला आवडेल आणि त्यामध्ये हरिभाई करायला आवडेल की हे गब्बर, हे हात म्हणजे ते रे गब्बर, म्हणजे ते एक वेगळीच गंमत आहे त्यामध्ये, Energy आहे.
वाह! <chuckles> एनर्जी. Yes, yes.
आणि बाकी खरं सांगायचं तर इतक्या मोठ्या मोठ्या माणसांनी करून ठेवलं, त्यामुळे मी काय करणार आहे अजून, त्यामुळे माझ्या <laughs> नाही, त्यामुळे माझ्या वाट्याला मी नवीन काय येते याची वाट बघत असतो आणि त्याच्यामध्ये कुठे ना कुठे इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करत असतो.
<chuckles> असं थोडी तुम्ही मोठेच आहात. <laughs> हं, हं. नवीन गोष्टींचा विषय काढलाच आहे, तर तुम्हाला काय वाटतं, म्हणजे काय इच्छा आहे की आता ह्या-ह्या नवीन गोष्टी कराव्यात? म्हणजे प्रत्येक कलाकाराची भूक असतेच, म्हणजे कितीही काम करो, काही आपल्या मनासारखं झालं तरीही असतं.
बरोबर आहे, बरोबर.
सो त्यामुळे.
ही भूक कधीच मिटणार नाही.
हं.
बहुतेक माझ्या आयुष्यात शेवटचे डोळे मिटतील आणि कधी उघडणार नाहीत तोपर्यंत ती भूक तशीच राहील.
हं.
खूप काम वेगवेगळ्या पद्धतीचे, खूप रोल्स राहिलेत करायचे अजून. आणि हे तुम्हाला सांगत बसलं तर माझे ट्रेड सिक्रेट आहे ते, मग कसं करायचं?
<chuckles> एखाद दुसरा तर सांगा ना.
नाही, खूप आहेत, खूप आहेत अजून, खूप आहेत करण्यासारख्या खूप गोष्टी अजून राहिल्या आहेत.
हं, हं. हं, हं.
आणि कृपा असेल की मला ते या आयुष्यात त्यातल्या त्यात 50-60% तरी करायला मिळालं.
पण तरी सर स्वप्नवत भूमिका कोणती तुमची?
प्रत्येक भूमिका तीच आहे, नाहीतर ती करण्यात काही अर्थ नाही आहे.
हं, हं.
कारण त्या भूमिकेमध्ये मी स्वप्न बघतो आणि कित्येक वेळा ती अवघड अशासाठी असते की त्याला काही डिस्क्रिप्शन नसतं,
हं. हं.
त्याला काही पुढे मागे काहीच नसतं. कधी कधी ऑथर पॅक नसतं की लेखकाने लिहायचं आहे, कॅरेक्टर लिहिलं आहे आणि ते रंगवायचं असतं.
हं, हं.
मग तो खरा चॅलेंज असतो आणि मग त्याच्यातनं काहीतरी शोधून काढायचं आणि निर्माण करायचं.
हं, हं, हं.
म्हणजे त्यातली एक गोष्ट म्हणजे मी एक फिल्म केली होती, प्यारवाली लव्ह स्टोरी.
हं, हं, हं.
तेव्हा संजय मला म्हणाला होता की समीर, ऑथर बॅक नाही आहे, पण I want you in it.
हं.
आणि ते लोकांना आवडली ती, कारण त्यामध्ये खरंच ऑथर बॅक काही नव्हतं.
हो, हं. कमाल. येस.
पण हा मस्त आहे माणूस, आवडतो मला भाऊ म्हणून.
कमाल आहे.
<laughs>
तुमचा जास्त वेळ घेत नाही. शेवटचे काही प्रश्न आहेत. प्रत्येक कलाकार म्हणजे कितीही मोठा असू द्यात, पण एक त्याची इच्छा असते म्हणजे काही ना काही नवीन-नवीन गोष्टी शिकायची.
बरोबर.
तसं तुम्हाला आता सध्या या वयात काय शिकायचं आहे किंवा काय करायचं?
वेल, मी दररोजच शिकत असतो.
हं,
आता मी काय शिकतोय रिसेंटली, मी डेव्हलप करतो, म्हणजे मातीकाम करतो मी.
हं. हं, हं.
मला 4-5 वाद्य वाजवता येतात. तर गाणं खूप ऐकतो.
हं.
तर त्यामुळे एखादं वाद्य नवीन मिळालं की मग त्याला जरा छेडत बसतो मी. तर तो एक नवीन छंद म्हणता येईल, ते क्रॅक करणं आहे.
हं.
माझ्याकडे 12-13 वाद्य आहेत आणि सगळे सुरात आहेत आणि सगळे सुरात वाजवता येतात.
वाह! हं.
ते सगळे माझ्या आजोबांची कृपा, माझ्या आईच्या बाबांची, की ते हार्मोनियम मॅन्युफॅक्चर करतात.
हं.
माझा मामाही करतो.
हं, हं. Yes, yes.
त्यामुळे लहान असताना मला कधी 5 स्टार चॉकलेटं वगैरे असं कधी आणली नाही.
हं, हं.
ते कारवारचे, बेळगाव, माझी आई कारवारची आहे आणि ते बालुशाही आणि एक वाद्य आणायचं.
हं, हं. वाह! कमाल.
तर याच्यावेळी गिफ्ट लहानपणापासून मला अशीच गिफ्ट मिळतात.
हं, हं.
मामाला तरी कधी गेलो की किती रे पुता, आत्ता आलास का, बरोबर, तुझ्यासाठी एक व्हायोलिन ठेवलं आहे मी एक.
हं, हं, हं.
मग ते व्हायोलिन तो काढून देणार मला. आणि तसं वर्षानुवर्ष जपून ठेवलेल्या गोष्टी अशा त्या हळूच तो काढतोय, तुझ्यासाठी ठेवलं आहे, खूप दिवसात तुला भेटायला येणं नाही झालं तर हे व्हायोलिन घेऊन जा.
वाह! हं, हं. भारी.
आणि ते देताना तो पहिलं ट्यून कसं करायचं हे शिकवतो.
हं, हं.
ते पहिलं सुरात असेल तर नीट वाजेल.
वाह!
छान. शेवटचा प्रश्न, तुम्ही मॅनिफेस्टवर विश्वास ठेवता का?
कशावर?
मॅनिफेस्ट, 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 एक इच्छा, हां, इच्छाशक्ती असते ना ते, आणि त्याचबरोबर तुमचं आता ध्येय पुढे काय आहे?
मॅनिफेस्ट? हां. ओ हो हो हो. ओ, मॅनिफेस्ट, I think so. हे फार महत्त्वाचं आहे की इच्छाशक्ती असल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाही.
हं.
तर तुम्हाला ते सारखं तुम्हाला स्वतःला रिमाइंड करायला लागतं की हे तुला करायचं, हे करायचं, हे करायचं.
हं.
आणि हे करताना असं बाबा झालं असं नसतं.
हं, हं.
प्रत्येक गोष्टीला कष्ट असतात. म्हणजे इवन आता माझ्या घरच्यांना किंवा काय मित्रांना कळतं की यार मी काम करतो, नाही तर त्यांना वाटतं शूटिंग म्हणजे गंमत करतो.
<chuckles> ओके, खरं आहे.
तो काय गेला मस्त, अरे बाबा चाय पिला यार, तो चहा घेऊन येतोय, पाणी पिला यार, पाणी घेऊन येतोय, मज्जा वाटते.
<chuckles> प्रत्येकाला मज्जाच वाटते. खरं आहे. हो, हो.
तर मग नंतर नंतर कळायला लागलं की नाही रे, हे काम आहे, <laughs> हे असंच उगाच असं बोलवलं आणि असं बाबा उगाच पैसे देऊन कामही करून असं ते कळायला थोडासा वेळ लागला.
<chuckles> खरं आहे. हां. हं.
पण आता लोकांना विश्वास बसायला लागला की हो, हे कष्टाचं काम आहे आमचं.
येस. तुम्ही बरेच ध्येय गाठलेले आहेत, पण आता शेवटी ध्येय कोणतं आहे या क्षणात?
अजून काहीच गाठला नाही असं मला वाटतं फ्रँकली. म्हणजे ही सुरुवात आहे आणि आता अजूनही नवीन नवीन शोधतोय आणि लकीली मिळतात अशा गोष्टी चित्रविचित्र करायला, आणि ते चित्रविचित्र गोष्टी करायलाच थोडं कष्ट लागतात आणि ते कष्ट असेल की अजून मजा येते त्यामध्ये.
हं, हं. कमाल आहे. छान. सो जाता जाता शेवटी प्रेक्षकांना काय सांगाल?
मटा तुम्ही आयुष्यभर वाचताच, असंच वाचत राहा तर वाचाल.
कमाल आहे sir. Thank you so much sir.
<laughs>
खूप मज्जा आली. Thank you so much.
Thank you, thank you.